नेरळ माथेरान घाट रस्ता आणि या घाट रस्त्याच्या माथेरान वेशीलगत असणारे पुरातन पिसरनाथ महाराज चांगभले पुरातन मंदिर. अनेक वर्षांपासून जागृत देवस्थान असणारे हे मंदिर पिसरनाथ महाराजांच्या पादुका या मंदिरामध्ये पूजनीय असून येथील पूजा अर्चा व या मंदिराची देखभाल माथेरान नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे भक्तजन नित्यनियम करीत असतात. यावर्षी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी पिसरनाथ महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी या महाअभिषेक सोहळ्यास उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी श्रीकृष्ण प्रासादिक भजन मंडळ टेप आणि नेरळ यांच्या समूहाने सुश्रव्य भजनाची सेवा केली असून मोठ्या भक्तिभावाने व नियोजनबद्ध असा हा भक्तिभावे सोहळा संपन्न झाला.
सालाबादप्रमाणे यंदाही पिसारनाथाच्या अ, पादुकांची इथे चांगभल्याची आम्ही पूजा करतो. या आमचं हजारो प्रवासी अ, बाराही महिने या घाटामध्ये आम्ही अ, वाहतूक करतो, नेरळ माथेरान सेवा देतो. आणि अ, या पिसारनाथाच्या मंदिरामध्ये देवाच्या कृपेने आजपर्यंत आमच्यावर त्याची कृपा आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार त्याच्यामुळे घडत नाही. आमची या देवावर भरपूर श्रद्धा आहे आणि अ, आम्ही त्यासाठी आम्ही अ, दरवर्षी आम्ही अ, महाप्रसाद आणि अ, भंडारा करतो.
कर्जत लाईव्हसाठी चंद्रकांत काळे, माथेरान.